14 ते 19 विदर्भाचंच मुख्यमंत्री या महाराष्ट्रात असताना आणि आता उपमुख्यमंत्री असताना कोणत्याही प्रकारे विदर्भाला न्याय नाही, फक्त घोषणा, घोषणा आणि घोषणा. प्रभावी मांडण्यामध्ये आमच्यासोबतही आपला सहभाग राहिला. हे अधिवेशन आज संपतंय, विधानसभेचं चालू आहे, परिषदेचं संपलेलं आहे, पुढच्या अधिवेशनाची सुद्धा घोषणा झालेली आहे. परंतु अधिवेशन संपत असताना विदर्भाच्या नागपूर करारानुसार हे अधिवेशन होत असताना निव्वळ घोषणा. 14 ते 19 विदर्भाचंच मुख्यमंत्री या महाराष्ट्रात असताना आणि आता उपमुख्यमंत्री असताना कोणत्याही प्रकारे विदर्भाला न्याय नाही, फक्त घोषणा, घोषणा आणि घोषणा. बाकी त्याच्यातून सार कुठेही या अधिवेशनातून निघालेलं नाही. कायदा सुव्यवस्थेवर या आम्ही चर्चा उपस्थित केली, परंतु मान्य गृहमंत्र्यांनी म्हणजेच उपमुख्यमंत्र्यांनी फक्त आकडेवारी मांडण्यात आणि मग निकष कसे असतात काय सांगण्यात याच्यातच वेळ घालवला, परंतु प्रत्यक्षात कायदा सुव्यवस्था याच्याविषयी कोणती भूमिका मांडली नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.